नमस्कार मित्रांनो, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एक तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि तारीख आहे 28. तर आपण जातोय, म्हणजे आज संडे आहे, तर बघूया आजचा दिवस कसा आहे तो. 2-3 ठिकाणी शूटला जायचं आहे. विरारला तेजलताई पवारांची बारीचा शूट आहे आणि आता मुंब्रा कॉलनीमध्ये एक डोहाळे जेवणाचा शूट आहे. तर बनून जा व्हिडिओला. आणि मी आता निघतोय डोहाळे शूटला, डोहाळे जेवण शूटला, तिथून मग पुढे आपण जाऊ. तर चला बनून जा. मित्रांनो, मी आता निघालो आहे विरारला जायला फोटोशूटला आणि नीरज आपल्याला स्टेशनला मिळणार आहे आणि तिथून मग आम्ही पुढे दोघं सोबत जाऊ. तर चला डायरेक्ट भेटू स्टेशनला. मित्रांनो, आम्ही आलो आहे दिव्याला, नीरज भेटला आपल्याला आणि आता गाडी येते बघा. तर एक फास्ट गाडी आले आणि आम्ही आता गाडी पकडतोय. डायरेक्ट भेटू आपण दादरला, बरोबर? मित्रांनो, मी आहे आता दादरला आणि दादर रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे आणि आपला नीरज पाठी राहिला आहे. पाठच्या गाडी तो ठाण्याला उतरला होता, फर्स्ट क्लासमध्ये चालला होता म्हणून. तर 50ची गाडी लागली मला वाटतं, तर तीच पकडूया आणि नीरजची वाट बघूया. तर चला पटापट जागा काढून ठेवूया. चला चला.
क्रमांक 1 वर आलेली लोकल बोरिवलीला जाणारी धीमी लोकल आहे. ती लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
38. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे विरार स्टेशनला आणि आता इथून जायचं आहे. कुठं जायचं आहे नीरज?
वर्तक हॉल.
हां, वर्तक हॉलला जायचं.
वर्तक हॉल.
किती लांब आहे इथून?
5 मिनिटं.
5 मिनटं चालत जायचं आपल्याला, कारण त्या हॉलला मी कधी गेलो नाही, पहिल्यांदा जातो नीरजसोबत. तर चला नीरजला फॉलो करूया आपण. विरारचं ट्रॉफिक आहे मित्रांनो स्टेशनच्या बाहेर वेस्टला.
हा नीरज पुढे चालतोय बघा. चल मी येते पाठवून. तर मित्रांनो, हा वर्तक सांस्कृतिक भवन आहे. हा इथे बॅनर लागलाय बघा आपला. नमस्कार.
हा तू जा. हा ये वरती. अरे माहिती आहे बाबा.
दुसरे माळव की काय? हा हा पोचलोय आपण. संदेश दादा पालकर इकडे दिसलेले आहेत आपण. हे संदेश हाय करा दादा. ओके, आता आपण पोचले हॉलवरती. सगळ्यांना दाखवूया हे ढोलकी पट्टू. चला आपण जाऊया खाली. पहिला हा हॉल आहे, हा स्टेज आहे. हा शुभम दादा इथे ढोलकी लावते बघा. शुभम दादा हाय कर. कानाला लावलंय,
मी 7 वाजता गेलो सकाळी. कुठला काय झोपलो.
चेक करतोय ढोलकी बघा. हा संजय दादा ढोलकी लावतोय शुभम. मित्रांनो, आपण आता हॉलमध्ये बघतोय तयारी कशी चालू आहे. हे इकडे सगळे लायटिंग वगैरे जोडतायत आणि हा इथे स्टँड लावला आहे. नीरज पण आपली कामं करतोय. एक कॅमेरा लावलाय, सेटअप लावलाय आणि आपलं पण आता कॅमेरा रेडी झाला आहे. आपण काय जोपर्यंत उभे राहत नाही तोपर्यंत आपण <laughs> हा हॉल स्टेशन विरार स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे चालत. आणि हा इथे नीरज सेटअप झाला आणि आता पब्लिक हळूहळू यायला लागले.
दिल मेरा मन घबराए, देर ना हो जाए, रास्ता रोका कभी काली घटा ने, फेरा डाला कभी बेरंग हवा ने, बिजली चमक लगी आंखें दिखाने, बदले न कैसे कैसे तेवर फसाने, हो सारे वादे इरादे, बरसात आके हो जाती है, मैं देर करता नहीं, देर हो देर हो जाती है,
देर न हो जाए, देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए. Ton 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 ton.
हाय हाय किस पे भरोसा किया है, जो भी वादा किया झूठा किया है. चाहा जब भी मैंने वादा निभाना, चाहा जब भी मैंने वादा निभाना, वक्त ने वक्त से धोखा दिया है. ओ मेरी किस्मत तो देखो, शबनम भी आंसू, मेरी किस्मत तो देखो, शबनम भी आंसू भी तो जाती है. मैं तेरे करता नहीं,
हाँ, क्या बात है, वाह वाह वाह.
मैं तेरे
कोरस कोरस.
आजा रे दिल मेरा बन घबराए, देर ना हो जाए, देर ना हो जाए, देर ना हो जाए, देर ना हो जाए.
क्या बात है, वाह वाह.
बना दो फिर खुशी से. लाओ दे दो, एक और सुना दूंगा, लाओ.
जाने वाले सुना दो.
101 रुपया दे दो.
हाँ, ये देंगे, ये जल्दी ये मेरे को भी देता है. अभी हम लोग प्रोग्राम करके ही आए.
तेरा अल्लाह नी देवा, तेरा मौला नी देवा, तेरा अल्लाह नी देवा, तेरा मौला नी देवा. ओ जाने वाले, ओ जाने वाले, जाने वाले, ओ जाने वाले, किया तुझे हमने, किया तुझे हमने खुदा के हवाले. जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, ओ जाने वाले, तेरा अल्लाह नी वा वा वा, एक नंबर, बहुत बढ़िया.
चला ना लवकर लवकर. तर आहोत आम्ही आता दादरला पोहोचलो आहे. गाड्यांचे प्रॉब्लेम चालू आहेत, लेट झाला आम्हाला थोडा. तर इथून आम्ही जे खोपोली आपलं कल्याण लागले तो गाडी. चला. सो मित्रांनो, फायनली परत लाईव्ह आलो आहे, कारण आपल्या कालच्या व्हिडिओचा एंड राहून गेला होता, कारण खूप वाजले होते. तुम्हाला माहितीच असेल, व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की शो जवळजवळ 8:30-9 वाजता संपला आणि स्टेशनला येईपर्यंत 9:30 झाले होते. गाडी पकडेपर्यंत गाड्यांचे पण प्रॉब्लेम चालू होते आणि जवळजवळ घरी पोहोचायला म्हणजे दिव्यात यायला आम्हाला जवळजवळ 12 वाजले होते घरी यायला. त्याच्यानंतर जेवण वगैरे करेपर्यंत मग 1 वाजला होता झोपेपर्यंत. मग मी व्हिडिओचा एंड केला नाही, कारण सकाळी परत ऑफिसला जायचं असतं. तर आज व्हिडिओचा एंड करतो आहे, म्हणजे एक्झॅक्ट दुसऱ्या दिवशी. तर व्हिडिओ इथे स्टॉप करतो आहे. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.